स्नेहाचा सुगंध दरवळणारा आनंदाचा सण म्हणजेच दिवाळी आता लवकरच सगळ्यांच्या दारी येत आहे. अशा वेळी नागपुरातील मानकापूर वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरेश काळसेकर यांनी नागरिकांना दिवाळीकरता भरभरून शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. पण त्याचबरोबर त्यांनी काही महत्त्वाच्या सूचनाही दिल्या. ते म्हणाले की सगळेजण येत्या दिवाळीसाठी उत्साहाने तयार असतीलच व बाजारपेठेत सुद्धा मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यात येत आहे. अशा वेळी आपण आपल्या किमती वस्तूंची काळजी घ्यावी, फटाक्यांचा वापर काळजीपूर्वक आणि कमी प्रमाणात करावा, जेणेकरून ते नुकसानदायक ठरणार नाही. घरफोडीचे प्रमाण सुद्धा वाढतात, म्हणून सोने चांदी लॉकरमध्ये ठेवावे. यासाठी मानकापूर पोलिसांनी सूचना पत्र सुद्धा तयार केले आणि नागपूरच्या प्रत्येक ठिकाणी ते लावण्यात आले आहे. शेवटी काळसेकर यांनी मानकापूर तसेच संपूर्ण नागपूरकरांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
आत्ता या यावर्षी येणारा जो दिवाळी सण आहे तो आपण सर्वजण त्याची उत्साहामध्ये तयारी करत आहात. दिवाळी सण साजरा करत असतानाच काही गोष्टी देखील आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की आता बाजारपेठांमध्ये खूप गर्दी आहे आणि आपण सगळे त्या ठिकाणी खरेदी करण्याच्या तयारीमध्ये असता. अशा वेळी आपल्याकडील मौल्यवान वस्तू या आपण जपून ठेवल्या पाहिजे, ज्याच्यामध्ये बाजारपेठेमध्ये मोबाईल चोरी किंवा आपल्या गळ्यातील सोन्याचे दागिने हे चोरी होणार नाहीत, त्याची स्नॅचिंग होणार नाही, यासाठी सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. दुसरी महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, दिवाळी सणानिमित्त फार मोठ्या प्रमाणात फटाके फोडले जातात. फटाके हे ध्वनी प्रदूषण त्याचप्रमाणे हवा प्रदूषण देखील करतात. त्याच्यामुळे कमी तीव्रतेचे किंवा कमी आवाजाचे किंवा कमी प्रदूषण होईल अशा पद्धतीचे फटाके सगळ्यांनी फोडणे गरजेचे आहे. या कालावधीमध्ये आगीच्या घटना देखील खूप मोठ्या प्रमाणात वाढतात, जसं की फटाके फोडताना लहान मुलं भाजून जखमी होतात. फटाके फोडताना ते फटाके कोणाच्या तरी घरामध्ये किंवा दुकानामध्ये शिरतात, त्या ठिकाणी आग लागते. बऱ्याच वेळा ते आकाश दिवे उडवले जातात, ते कुठेतरी भरकटत जातात आणि ते आकाशामध्ये गेल्यानंतर कुठेतरी जाऊन पडतात, त्यामुळे आग लागते. तर अशा विविध घटना ह्या आगीच्या घटना समोर येतात. दिवा लावताना एखाद्या गृहिणीची साडी त्या ठिकाणी दिव्याला लागली आणि आग लागली, अशामध्ये अशाही काही घटना घडतात. त्यामुळे दिवाळी ही साजरी करायची आहे, परंतु एक भान आपण राखलं पाहिजे की फटाके म्हणा किंवा काही ह्या गोष्टींमुळे कोणाला त्रास होणार नाही, कोणाला दुखापत होणार नाही, गंभीर इजा होणार नाही, याची देखील काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरं एक महत्त्वाचं आहे की मानकापूर पोलिसांनी अशा प्रकारे घरफोडी आणि वाहन चोरी टाळण्यासाठी काही सूचना जारी केलेल्या आहेत. याचे आम्ही बॅनर छापलेले आहेत आणि हे बॅनर मानकापूर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रामध्ये आम्ही सगळ्या ठिकाणी लावत आहोत. याच्यामध्ये आपल्या नेहमीच्या किरकोळ स्वरूपाच्या सूचना आहेत. असं दिसतं की दिवाळी सणामध्ये लोक हे मुलांना शाळेच्या सुट्ट्या असल्यामुळे बाहेरगावी निघून जातात घर बंद करून आणि त्यांच्या मौल्यवान वस्तू ज्या आहेत त्या मौल्यवान वस्तू घरातच ठेवतात. तर त्या मौल्यवान वस्तू लॉकरमध्ये किंवा घरामध्ये इतरत्र लपवून ठेवणं आवश्यक आहे. अलमारीमध्ये जर त्या ठेवल्या तर घरफोडी झाली दुर्दैवानं तर त्या चोरी जाऊ शकतात. याच्यामध्ये लॅच लॉक तुमच्या दरवाजाला असणं फार महत्त्वाचं आहे. सेफ्टी डोअरला देखील लॅच लॉक असणं महत्त्वाचं आहे. तुमच्या सोसायटीमध्ये, दुकानमध्ये, कार्यालयामध्ये, आजूबाजूला सगळीकडे जेवढे जास्तीत जास्त तुम्हाला सी सी टी व्ही कॅमेरे लावता येतील तेवढे तुम्ही लावा. रात्रीच्या वेळी दुकानदार जे आहेत त्यांना मी विनंती करेन की दुकानामध्ये रोख रक्कम तुम्ही ठेवू नका. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या जर आपण सगळ्यांनी पाळल्या, आता काही सोसायटीज आहेत, काही लेआउट्स आहेत, त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमणं आहे, तर या गोष्टी जर पाळल्या तर आपलं नुकसान कमी होऊ शकतं किंवा आपण घरफोडी रोखू शकतो. वाहन चोरीसाठी देखील या बॅनरमध्ये सूचना आम्ही दिलेल्या आहेत आणि हे बॅनर आपण एक पाचशे ते सहाशे बॅनर संपूर्ण मानकापूर परिसरात विविध ठिकाणी आपण लावणार आहोत. या देखील सूचना दिवाळी सण साजरा करताना तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत आणि त्याचं देखील सगळ्यांनी पालन करावं. येणारा जो दिवाळी सण आहे या दिवाळी सणानिमित्त मानकापूर पोलीस ठाणे कार्यक्षेत्रातील सर्व नागरिकांना दिवाळी आनंदाची, सुखाची, भरभराटीची जावो आणि आरोग्यदायी जावो आणि या दिव्याच्या प्रकाशाना प्रकाशाप्रमाणे त्यांचं जीवन देखील उजळून निघावं अशी मी त्यांना सगळ्यांना शुभकामना देतो. Thank you.
Report Vishal Bambadwar, Lokvahini media, Nagpur.